चोपडा तालुक्यात व परिसरात सतत पाऊस सुरू असल्याने शेतातील पिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर तण वाढलेले आहे. सततच्या पावसामुळे शेतात ओलावा असल्याने अंतरमशागत शेतकऱ्यांना करता येत नाही व मजूर देखील मिळत नसल्याने मजूर मिळाल्यावर शेतात निंदणी करावी लागत आहे. पावसाचा परिणाम पिकांवर होत आहे. पिकांची वाढ देखील खुंटत आहे. जर अशीच परिस्थिती राहिली तर उत्पन्न काहीच येणार नाही अशी भीती शेतकरी व्यक्त करताना दिसत आहेत.
सध्या तर पाऊस एकसारखा चालू असल्यामुळे आंतरमशागत करायला टाईमच नाही आहे. त्याच्यामुळे शेतात तणाचा म्हणजे एवढा प्रकार वाढला की ते निंदायला टाईम नसल्यामुळे हातातून पीक जात आहे.
तर आज काय निंदणी सुरू आहे?
आज निंदणी चालू आहे आमची.
किती मजूर लागले?
आता आमचे मजूर बी मिळत नाही आहे. थोडेसे मजूर भेटले आहेत आम्हाला, निदान 30-35 मजूर पाहिजे होते त्या ठिकाणी, तर एक 8-10 मजूर भेटले आहेत आता.
तर या 8-10 मजूर तर किती दिवस चालेल आता हे?
ह्या कमीत कमी 3 दिवस चालेल. त्याच्यात आमचं 2 एकर शेत होईल तयार.
हां, म्हणजे अजून मजूर आणावं लागतील.
अजून मजूर आणावे लागतील.
अच्छा, तर हे जे मजूर आहे तर काय रोज आहे सध्या?
ह्या मजुरांचा 150 रुपये रोज.
150 रुपये रोज.
हां,
आणि किती मजूर लागतील असं पूर्ण शेत निंदण्यासाठी?
कमीत कमी 30 मजूर.
30 मजूर लागतील.
हां,
आणि पाऊस सतत सुरू आहे, सूर्यप्रकाश अजून मिळत नाही.
अजून चिन्ह दिसत नाही पाऊस उघडण्याचे.
तर त्याचा परिणाम होऊ शकतो का पिकांवर?
मग हे जे पिकं आहेत त्यांना जास्त पाऊस झाला म्हणजे पिवळी पडून जातात.
बरं.
पिवळे पडले म्हणजे एकंदरीत त्यांची वाढ खुंटून जाते,
मग त्याचा परिणाम उत्पन्नावर होतो.
उत्पन्नावर होतो.
म्हणजे खर्च जास्त आहे आणि उत्पन्न कमी.
जास्त म्हणजे खर्चच, उत्पन्न नाहीच.
नाहीच.
हां,
या मजूर न मिळण्याचं कारण काय आहे?
न मिळण्याचं कारण म्हणजे पावसाने सतत धार चालू ठेवली, त्याच्यामुळे सगळीकडे तण होऊन गेले.
हां हां. बरोबर.
सगळीकडे तण झाल्यामुळे शेतकरी, प्रत्येक शेतकरी मजूरवर आधारित राहतो. मग एकाच टायमाला सगळ्यांना मिळत नाही.
बरोबर.
एकाचं तयार होतं तर दुसरा तसाच राहून जातो.
राहून जातो.
हां, मग शेवटी त्याला पीक वखरावं लागतं, पण उत्पन्न येत नाही.
येत नाही.
जो घेतोय त्याला बी परवडत नाही.
नाही. काय नाव दादा आपलं?
राजेंद्र हिम्मत पाटील.
Loknayak news.